ॲडव्हान्स्ड ॲक्टिव्हिटीज, ग्रामीण जीवनाचा अस्सल आनंद आणि हुरड्याची रंगत यामुळे सिनाई ऍग्रो टुरिझम जिल्ह्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.
रोजच्या जीवनातून माणसाला हवा असतो तो विरंगुळा आणि आनंदाचा क्षण. लहान थोर याला कुणीही अपवाद नसतात. एक दिवस मजेत घालवायचा, मग मोकळ्या आणि प्रसन्नदायी वातावरणात फेरफटका आला. मनासारखा मेन्यू हवा हवासा वाटतो. मौज मजा ही तर पाहिजेच. यासाठी मनोरंजनाची साधनं आपल्या डोळ्यासमोर असतात. दिवस अगदी झकासपणे घालवता आला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. अशी होणारी इच्छा पूर्ण करणारं आणि अपेक्षेपेक्षा खूप असा आनंद तसंच मौज मजेची संधी देणारं केंद्र म्हणून सिनाई ॲग्रो टुरिझमचं नाव आपल्याला घेता येतं. सोलापूर कोल्हापूर हायवे लगत कामती खुर्द इथं सिनाई ॲग्रो टुरिझम हे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. सध्या दिवस हुरड्याचे आहेत, तेव्हा त्याचीही मजा इथं प्रत्येकाला अपूर्व असं समाधान मिळवून देते. सिनाईमधील विशेषता अवर्णनीय ठरते, त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. अर्थात इथं प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर मौजमस्ती आणि आनंद काय असतो याची झलक पाहायला मिळते. यामध्ये प्रत्येकजण हरखून गेल्याशिवाय राहत नाही. अस्सल ग्रामीण जेवण, साहसी आणि मनोरंजनाचे खेळ, तनामनाला सुखावणारं असं हे विश्व. सिनाई ॲग्रो टुरिझममध्ये पाऊल ठेवल्यानंतर होणारं आपलं स्वागत आणि इथं असणारं स्वच्छ आणि मोकळं वातावरण आपल्या मनाला सुखावून जातं. इथूनच अनोख्या नगरीची जणू सफर सुरू होते. इथं असणारी झीप लाईन याची मजा काही औरच. लहान थोर या झीप लाईनच्या सफरीत स्वतःला अक्षरशः विसरून जातात. यापुढं आपल्याला ट्रॅक्टर ट्रेनची मजा इथं घेता येते. याची राऊंड म्हणजे कोणालाही वयाचा विसर पडावा. याशिवाय इथलं ॲडव्हेंचर पार्क लहानग्यांसह मोठ्यांनाही मोठा आनंद देऊन जातं. थरारक आणि साहसी खेळाची साधनं सिनाई ॲग्रो टुरिझमचं वैशिष्ट्य. इतकंच काय तर रेन डान्स, वॉटर फाउंटन, बैलगाडीची सफर, महत्त्वाचं म्हणजे इथली बोटिंग. एक नाही तर अनेक पर्याय जे आपल्याला मनोरंजनासह देतात तो खराखुरा विरंगुळा. आज वाढत्या शहरीकरणानं आपण जीवन बंदिस्त आणि मर्यादित करून ठेवलं आहे, पण खरं जीवन म्हणजे काय आणि जीवनातील खरा आनंद काय याचा अनुभव सिनाई ॲग्रोची सफर आपल्याला करून देते. इथं सहलीसाठी आलेले शिक्षक, बालगोपाळ आपल्याला नेहमी हेच सांगत आहेत, आता अशी मौज मजा, मस्ती यासह आपण म्हणाल की जेवणाची इथली खासियत काय, तर अगदी हिंडत फिरत इथं सुरुवातीला आपल्याला अगदी रानमेवा देखील उपलब्ध असतो. तर अस्सल ग्रामीण अशी जेवणाची चवदार थाळी आपल्या पाहुणचारासाठी इथं सज्ज असते. यासाठी इथला कामगार वर्ग सकाळपासूनच तयारीला लागलेला असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताचे दिवस हुरड्याचे आहेत, तेव्हा सिनाई ॲग्रोचा पुरता फोकस दिसून येतो तो लुसलुशीत हुरड्यावर. हुरडा, शेंगा चटणी, गूळ, खोबरं, लसणाच्या पातीची चटणी असा बेत आपल्या स्वागतासाठी इथं सज्ज आहे. खरं तर प्रत्येक क्षण सुखावून सोडणारा असं आपण याचं वर्णन करू शकतो.
श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेच्या श्री मार्कंडेय हायस्कूल या शाळेतून मी विनायक चित्रावकर, मी त्या ठिकाणी सहशिक्षक आहे. आज या ठिकाणी 28 तारखेला आमच्या प्रशालेची सहल आम्ही पर्यटन विभागाकडे या ठिकाणी आलेलो आहोत. आल्यानंतर मुलांना इथलं वातावरण पाहूनच खूप आनंद वाटला. त्यानंतर इथं आल्यानंतर नाश्त्याची सुरुवात, त्यानंतर चार्ली चॅपलिन ने सुरुवात झाली. त्यानंतर इथे ॲडव्हेंचरस काही गोष्टी आहेत, ॲडव्हेंचरस गोष्टी, त्यानंतर बोटिंग, त्यानंतर ही झिपलाईन जी आहे माझ्या मागे जी दिसते तुम्हाला, ती झिपलाईन तर इथलं अट्रॅक्शन, आपलं मुख्य अट्रॅक्शन ते इथलं आहे. यानंतर दुपारी जेवण झाल्यानंतर रेन डान्ससुद्धा आहे. ह्याच्या अगोदर देखील मी येऊन गेलेलो आहे, ते खूप आवडलं आम्हाला. त्यासाठी आम्ही ह्या शाळेच्या सहलीला आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. आणि ह्याची ग्रोथ अशीच जर वाढत गेली तर कदाचित सोलापूर जिल्ह्यामध्ये हे खूप फेमस होईल. आता तर आहेच, अजूनही खूप फेमस होईल.
माझं नाव आहे अल्फासिफ शेख. मी श्री मार्कंडे हायस्कूल या शाळेत शिकत आहे. आम्ही या ॲडव्हेंचरमध्ये सहलीसाठी आलेलो आहोत. इथं मला बोटिंग करून खूप छान वाटलं आणि इथलं सगळं खूप छान आहे खेळायला करायला. मी इथं ट्रॅक्टर राईड बघितलं आणि बोटिंग बघितलं. इथं खूप मला छान वाटलं.
मी छोट्या 5 वर्षाच्या आधी सर्व लहान मुलांना सहलीसाठी इथं घेऊन आलेली आहे. मुलांना खूप खेळण्यासाठी सगळे सुखसुविधा, सगळं मुलांना म्हणजे एन्जॉय करण्यासाठी. घरी आता छोटे छोटे घर असल्यामुळं मुलांना काही खेळता येत नाही, पण इथं भरपूर खेळणी वगैरे आहेत, मुलं स्वतः खेळू शकतात. एकदम आनंदाने प्रसन्न वातावरण वाटलं आमच्या मुलांना. वातावरण एकदम चांगलं आहे, प्रशस्त वातावरण आहे, आनंदीदायक वातावरण आहे. मुलांना सगळ्या सुखसुविधा आहेत, जागोजागी त्यांचे माणसं आहे, सहकार्य करतात मुलांना, नाश्ता वगैरे सगळं उत्तम प्रतीचं आहे. कुठलीच काही अडचण येणार नाही. अनेक ठिकाणी ज्या शिक्षक असतील किंवा अनेक शाळा असतील आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या, तरी पण त्या शाळेत येऊन भेट द्यायला काही हरकत नाही.
काही नाही, इथलं वातावरण खूप छान आहे. लहान मुलांना खेळण्यासारखे खूप काही वस्तू आहेत इथं आणि मुलं खूप एन्जॉय करतात.
छान आहे सगळं. इतर शाळांनाही इथं आपल्या मुलांना घेऊन येण्यासाठी काही म्हणजे हरकत नाही आहे आणि सिक्युअर आहे आणि इथं स्टाफ पण यांचा खूप छान आहे, सोय पण छान आहे यांची.
सकाळी नाश्त्याला फळे असतात, पेरू, उपीट, पोहे, इडली आणिक जेवणात गुलाबजामुन असते, पापड असते, चपाती, भाजी, पनीरची भाजी असते, सपक वरण असतं आहे, डाळ तडका असतं आहे आणिक भात असतो. असं बरेच काय काय पदार्थ असतात. भरलेलं वांगं असतं, बटाट्याची भाजी असते.
महाराष्ट्र शासनानं पर्यटनाला महत्त्व देत त्याची आखणी आणि धोरण प्रत्यक्षात आणलं. याला अनुसरून Sinai agro tourism and resort centre उभारण्यात आलं आहे. सोलापूर जिल्हा आणि आजूबाजूचे जिल्हे डोळ्यासमोर ठेवून आणि पर्यटकांची, शहरी नागरिकांची अपेक्षा जाणून घेत मनोरंजनाचं अनोखं विश्व खुलं करून देताना त्यांना ग्रामीण जीवनाची आणि जेवणाची मेजवानी उपलब्ध करून देऊन पर्यटनाची पर्वणी उपलब्ध करून दिली आहे. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं समाधान संचालकांकडून व्यक्त होत आहे. एकूणच आपल्या धकाधकीच्या जीवनातून विरंगुळ्याचा, कुटुंबासह मौज मजा मस्तीचा प्लॅन असेल तर कामती खुर्द इथलं Sinai agro tourism and resort हा टॉपमोस्ट ऑप्शन ठरू शकतो. निखळ आनंद देणारं जग आपल्यासमोर आलंय असा भास इथं आल्यानंतर नक्कीच होतो. या अशा अवर्णनीय समाधानासह हुरड्याची मजा घेणं याची रंगतच न्यारी ठरते आणि म्हणूनच सिनाई ऍग्रो टुरिझम अँड रिसॉर्टला आपण अवश्य भेट द्यावी असं आवाहन संचालकांकडून करण्यात आलं आहे.
आम्हाला सांगायचं एवढंच आहे की असं एखादं ठिकाण जिल्ह्यामध्ये व्हावं आणि त्या ठिकाणी मुलांना किंवा फॅमिलीला किंवा ग्रुपला एक दिवस एन्जॉय करता यावा. पारंपरिक जी काही आपली खाद्यसंस्कृती आहे सोलापूरची, ती खाद्यसंस्कृती जतन व्हावी, हुरडा पार्टीला ब्रँडिंग करता यावं. या अनुषंगाने आम्ही 1 डिसेंबर ते 28 फेब्रुवारी पर्यटन विभाग महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त कृषी पर्यटन केंद्र संचालक समितीकडून आणि जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर आम्ही संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही एक कॅम्प 3 महिन्याचा राबवतोय. त्यामध्ये प्रत्येक शाळेनी, प्रत्येक संस्थेनी, शासकीय निमशासकीय प्रत्येक कुटुंबाने एक दिवस जिल्ह्यात प्रवास करावा, भ्रमंती करावी. त्याचा अनुषंग असा आहे की जिल्ह्यातलं पर्यटन आपण जोपर्यंत त्याचं ब्रँडिंग करत नाही तोपर्यंत बाहेरच्या पाहुण्यांना किंवा बाहेरच्या जिल्ह्यातल्या राज्यातल्या लोकांना आपलं हुरडा पार्टीचं ब्रँडिंग प्रेझेंटेशन होणार नाही. त्या अनुषंगाने आता पुढील वाटचाल आहे. हुरडा पार्टीच्या टॅगलाईन खाली पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, आमची पर्यटन समिती या सर्व अनुषंगाने 1 डिसेंबर ते 28 फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हुरडा पार्टी महोत्सव आयोजित करायचा आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक कुटुंब हे बाहेर पडलं पाहिजे, एक दिवसाची सहल त्यांनी केली पाहिजे. आणि जसं आपण आपला मोबाईल रिचार्ज करतो, आपण दिवसभर मोबाईल वापरतो, घरी गेली की आपला मोबाईल चार्जिंगला लावतो आपण, तसं आपणही निसर्गामध्ये येऊन एक दिवस चार्ज झालं पाहिजे आणि ही शिकवण पुढच्या पिढीला आपण सांगितले पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
शाळा वगैरे भेट देतात का?
सहली येत आहेत ह्या कुठं तर असुरक्षित ठिकाणी जाऊन जी त्या मुलांची सुरक्षितता गरजेची आहे ती कुठं तर कृषी पर्यटन केंद्रावर आल्यावरही त्या शाळांना फायद्याची आहे. आज तुम्ही बघितलं तर आपल्या सिनाई ऍग्रो टुरिझमला पूर्ण झाडं आहेत, बाहेरनं कंपाऊंड केलेलं आहे. सकाळी आल्यापासून संध्याकाळी जाईपर्यंत मुलांना कुठलीही रिस्क नाही, मनोरंजन आहे, प्रबोधन आहे, ज्ञान भेटतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना भेटते आहे, ग्रामीण भागामध्ये लोकांचा ओढा वाढतोय आणि ही संकल्पना आपल्याला पुढं राबवत न्यायची आहे. शाळांनी, महाविद्यालयांनी मनावर घेतली.